नाव न्यू इंग्लिश स्कूल माले. आज मी आपणासमोर विषय मांडत आहे, मला भावलेले राजर्षी शाहू महाराज. प्रथमतः सर्व शिक्षक वृंद यांना राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण येथे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. मी त्यांच्या जीवनातील एक प्रसंग सांग सांगत आहे. तो प्रसंग तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावा अशी माझी नम्र विनंती. पार्वतीबाई शेताकडे निघाली होती. डोक्यावर टोपली आणि टोपलीत तिच्या कारभाऱ्यासाठी जेवण होते. सूर्य माथ्यावर आला होता आणि तिची पावले झपझप पडत होती. स समोरून पाडगावला जाणाऱ्या एका रुबाबदार घोडेस्वाराने तिला थांबवले आणि विचारले, हे कोणचं गाव म्हणायचं? मडिलगे बुद्रुक, माझ्या भावा, पार्वती उत्तरली. लय भूक लागली बघ, काय हाय का तुझ्या टोपलीत? घे की, असं म्हणत तिने डोईवरची टोपली खाली उतरवली. मोठ्या पानावर दोन आंबोळ्या वाढल्या. याला काय म्हणतात ग बायो, आणि इतकाली भोकं कशी पाडली तू याला? याला भोकं पाडावी नाही लागत. तव्यावर आंबोळीचं पीठ सोडलं की पाणी मुरतंय आणि आपोआप भोकं पडतात. घे की, खा. घोडेस्वारानं आंबोळ्या खाल्ल्या. पार्वतीने विचारले, आवडली? बेस, आणखी देतेस? असं करता करता टोपलीच रिकामी झाली. टोपली रिकामी झाल्यामुळे त्या घोडेस्वाराने विचारले, कुणासाठी नेत होती जणू? कारभारी राबतात दुसऱ्यांच्या शेतात, त्यांच्यासाठी. अर, आता पुण्यांदा करून आणते. माझे हात धट्टे कट्टे हायत आणि घरात आंबोळीचं पीठ बी हाय. तो घोडेस्वार तिच्या मागोमाग झोपडीजवळ आला. लोटाभर पाणी पिऊन समाधानाचा ढेकर देऊन निघून गेला. इकडे पार्वतीने पुन्हा आंबोळ्या घातल्या आणि ती शेतात गेली. तिथं तिच्या पतीने विचारले, काय ग पारू, आज इतका का उशीर केला? अहो, वाटेत एक घोडेस्वार भेटला, लय भुकेला होता, त्याला आंबोळ्या खाऊ घातल्या. बर बर, भुक तो भुकेला जेवला ना पोटभर? होय, आता तुम्ही पण जेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी राजाची दूध दारी पाहून शेतकरी थोडा घाबरला. त्याने विचारले, काय पाहिजे? पार्वतीबाई आंबोळीवाली हिथंच राहती काय? काय केलं तिनं? तिला आणि तिच्या पतीला महाराजांनी ताबडतोब दरबारात बोलवले. काल त्या घोडेस्वाराने एक कागाळी केली का जणू? पार्वतीबाई तिच्या नवऱ्याला म्हणाली. तिचा नवरा म्हणाला, चल जाऊन महाराजांना सांगू, भुकेलेला जेव घालणं हा काय अपराध झाला होय तेव्हा? ते दोघेही दरबाराकडे निघाले. पाहतात तर काय, त्यांचे स्वागत दिंडीच्या दरवाजापासूनच सुरू होते. अगोदरच संकोचलेल्या पार्वतीने सिंहासनाकडे पाहिले. पाहतो तर काय, कालचाच घोडेस्वार. अहो, ह्योच की तो घोडेवाला बाबा. आ, म्हणजे महाराज होते. माफी असावी देवा, काल मी तुम्हाला एकेरी बोलवलं, भाऊ म्हणलं, माफी असावी.
तेवढ्यात शाहू महाराज म्हणले, पार्वतीबाई, राजा हा प्रजेचा बंधू, सखा, सर्व काही असतो. काल तू ज्या प्रेमाने मला आंबोळ्या खाऊ घातल्यास त्याने मी प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या पतीला दुसऱ्यांच्या शेतात राबायची गरज नाही. मडिलगे बुद्रुक येथील दहा एकर जमीन मी तुमच्या नावावर करीत आहे. हे ऐकताच त्या गरीब जोडप्याच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले. ते महाराजांना नमस्कार करून निघाले. शेवटी ही जोडी मडिलग्याला पोहोचली आणि जे शेत त्यांना इनाम म्हणून मिळाले होते तेच शेत आजही आंबोळीचे शेत म्हणून ओळखले जाते. असे होते आपले राजश्री छत्रपती शाहू महाराज, खऱ्या अर्थाने रयतेचे राजे. धन्यवाद.